नमस्कार. निरूपाच्या नाकावर टिचून मीराने आजीचं ऐकून अक्षरशः सत्यजितला नवीन गाडी भेट दिलेली असते. अचानकपणे मीराने हे सगळं कसं काय मॅनेज केलं याचा विचार निरूपा करत असते. कारण एखादी नवीन गाडी घेणं म्हणजे साधारण सात लाख रुपये लागणार आणि जरी डाऊन पेमेंट करून घेतली तरी एक ते दीड लाख रुपये लागतात. या फुलवालीकडे इतका पैसा कुठून आला? ऑर्डर घेतेही पण त्यावेळेला इतका पैसा मिळत नाही. याचा अर्थ नक्कीच या फुलवालीने फुलवालीच्या आईकडून पैसे घेतले की काय? म्हणजे तिच्या आईकडे डबोरं पडलंय की काय? नाना प्रकारचे आता विचार या निरूपाच्या मनात घोळ करत असतात. आणि अशातच आता निरूपाजवळ आलेल्या देविकाला थेट निरूपा म्हणत असते, काय ग हे देविका, बघतेस ना, बघतेस की नाही, साधी फुलवाली एवढी लाखांची गाडी घेऊन येते, तू काय आणलंस ग? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई हे काय बोलताय तुम्ही? त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगं कळत नाहीये का तुला, या फुलवालीने स्वतःच्या नवऱ्यासाठी एवढी महागडी गाडी आणली, तू माझ्या पंकजसाठी काय आणणार आहेस? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, माझ्या बाबांना माझ्यापासून खूपच चीड आली आहे, कारण त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन मी लग्न केलं आहे आणि तेही अशा मुलाशी ज्या मुलाचं स्वतःचं असं काहीच नाही आहे. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, गप्प बस, माझ्या मुलाची लायकी काढण्याचा प्रयत्न करू नकोस. आज माझा मुलगा फक्त नोकरीला आहे, पण येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच त्याच्याकडे गाडी असेल, बंगला असेल, बँक बॅलन्स असेल. त्यावर लगेचच आता मागून आलेल्या आजीने असं म्हटलेलं असतं, हो ना निरूपा, एवढं सगळं असेल ना तुझ्या बबड्याकडे, मग का त्या देविकाकडे भीक मागतेस तू? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हो काय चुकीचं बोलते मी, त्या गरीब देविकाकडे भीक मागायची सवय तू कधीपासून सुरू केलीस? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, जाऊ दे मी आतच जाते, आणि देविका तिथून निघून जाते. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा पेढे घेऊन या आपल्या समोर उभ्या असलेल्या आजीकडे आलेली असते. ती म्हणत असते, आजी घ्या पेढे घ्या, तोंड गोड करा, आपल्या घरात नवीन गाडी आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, अरे वा खरंच की काय? आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई जसं काय तुम्हाला माहितीच नाही, या मीराला तुम्हीच प्रोत्साहित केलं असेल की गाडी घे म्हणून. त्यावर आजी म्हणत असते, अच्छा म्हणजे मी या फुलवालीला मदत केली त्याने तुझ्या पोटात दुखायला लागलं की काय? त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई असं का बोलताय तुम्ही, नेहमी तुम्ही माझं पाणी जोखता, मला पाण्यात पाहता, मला काडी मात्रही तुम्ही किंमत देत नाही. त्यावर मागून आलेल्या सुधाकरच्या बाजूला उभ्या असलेल्या सत्यजितने असं म्हटलेलं असतं, काय ग निरूपा, तुला किंमत द्यायची म्हणजे आम्ही आमची किंमत कमी करून घ्यायची. अगं स्वतःकडे पहा जरा, दुसऱ्याला कवडी मोल समजणारी निरूपा तू, खरंच तुझी किंमत कुणी केली पाहिजे. आणि अशातच आता थेट मीरा म्हणत असते, अहो जाऊ दे ना, आजच्या दिवस तरी असं काही बोलू नका. एक काम करा, तुम्ही बाईसाहेबांचं तोंड गोड करा, द्या पेढा भरवा त्यांना. त्यावर लगेचच आता सत्य म्हणत असतो, हो निरूपा, एवढं काम मात्र मी करणार, तुला पेढा मीच भरवणार. कसं आहे ना, हा जो पेढा आहे हा तर गोड आहे, पण तुला गोड लागतोय की नाही हे मला बघायचं आहे. आणि लगेचच आता सत्याने एक पेढा उचललेला असतो आणि निरूपाच्या तोंडात कोंबलेला असतो. निरूपा म्हणत असते, बास कर रे. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा तो पेढा मिचक्या मारून खात असते. त्यावेळेला आता आजी म्हणत असते, काय ग निरूपा, पेढ्याला चव आहे ना? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, आजी अगं असं काय बोलतेस तू, या निरूपाला फुक्कटचं काही मिळू दे, सगळं तिला आवडतं, हो ना निरूपा? आणि त्याच पद्धतीने ती अजूनही माझ्या बाबतीत काय लुटायला मिळेल का याचा विचार करत असते. तेवढंच आपण पाहतोय आता थेट मागून रवी आलेला असतो. तो म्हणत असतो, सत्यदादा सत्यदादा तू नवीन गाडी घेतली? त्यावर लगेचच आपण पाहतोय रवी म्हणत असतो, नाही रे, मी नवीन गाडी घेतलेली नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर निरूपा मनातल्या मनात बोलत असते, अच्छा म्हणजे ह्याने गाडी घेतलेली नाहीये तर हा पेढा कसला मग? आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रवी म्हणत असतो, दादा अरे असं काय बोलतोयस, बाहेर मस्त नवीन गाडी आहे, त्याची आत्ताच पूजा केलेली आहे आणि ही गाडी आपणच घेतली आहे असं माझ्या मित्राने सांगितलं आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अरे अगदी बरोबर आहे तुझं, गाडी आपलीच आहे, पण मी घेतलेली नाहीये, तर तुझ्या मीरा वहिनीने घेतली आहे माझ्यासाठी. हे वाक्य ऐकल्यावर आता रवी म्हणत असतो, वाह मीरा वहिनी, मानलं तुला, तू स्वतःसाठी काही नाही पण सत्यदादासाठी नेहमी तत्पर असतेस. अशातच आता निरूपा मनातल्या मनात म्हणत असते, रवीने थोडा वेळेसाठी मला काहीतरी चांगली बातमी दिली होती, पण शेवटी कळून चुकलं की या फुलवालीनेच गाडी घेतली आहे. मारा त्याच्या आईला आता काय करायचं. आणि अशातच आपण पाहतोय रवी म्हणत असतो, दादा आज आपण दोघं लॉंग ड्राईव्हला जाऊया. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, लॉंग ड्राईव्हला आपण दोघं, त्यापेक्षा आपण आपापल्या बायकोला घेऊन जाऊया ना, कसं वाटतंय माझा प्लॅन? त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, दादा एकच नंबर. आणि अशातच आता मागून आलेली ही जी रवीची बायको रिया असते ती म्हणत असते, सत्यजित दादा अगदी आवडलं मला हे, आपण जाऊया चौघं, मस्त आज जेवायलाच जाऊया. त्यावर मीरा म्हणत असते, चांगली आयडिया आहे, पण आपण एक काम करूया का, आपण सगळेच जाऊया, काय ना त्या गाडीमध्ये आपण सगळेच मावू शकतो. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, वय निरूपा तू बी येणारच का आमच्याबरोबर तिथे चरायला?
आम्ही जेवायला आणि तू चरायला. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय सासूबाई, माझा अपमानच करायचं ठरवलंय का तुम्ही? तुम्हाला थोडं पण काय वाटत नाही का तुमच्या सुनेबद्दल? त्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतात, निरूपा गप्प बस, तुझीच मस्ती तुझ्या अंगाशी येते. तू एवढ्या सगळ्या लोकांशी एकाशीही चांगलं बघत नाहीस, म्हणून तुझी अवस्था ना घर का ना घाट का झाली आहे. अशीच जर वागत राहिलीस ना तर येत्या काळामध्ये कोण तुला कुत्रं देखील विचारणार नाही. त्यामुळे मी तुला सांगतोय तसं वाग, चांगलं वागायला सुरुवात कर, लोकांची किंमत कर, नाहीतर एक दिवस असा येईल ना की तुला लोक ढुंकूनही पाहणार नाहीत. अशातच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, तुम्ही बी तुमच्या आईसारखंच बोलणार. तुम्हाला ना तुम्हाला फक्त तुमचीच चिंता वाटते, माझी नाही. आणि तेवढ्यात सत्यजित म्हणत असतो, ए बाप जाऊ दे ना, कशाला डोक्याला करतो ताप, तू ना स्वतःचं बघ, या निरूपाचं बघू नकोस. निरूपाचा बघण्यात काय अर्थ राहिलेला नाहीये. तिला आपण कितीही चांगलं समजवण्याचा प्रयत्न केला ना तरी पालत्या घड्यावर पाणी ही म्हण ऐकलीस की नाही बाप? त्यावर लगेचच आता सत्यजितचे वडील म्हणत असतात, ए लेका, मणी ऐकल्यात की नाही मी असं तू मला म्हणतोयस? अरे तू लहान होतास तेव्हापासून या म्हणी सगळ्या मला माहिती आहेत. आणि अशातच आता थेट सुधाकर निरूपाच्या समोरच या मीराचं कौतुक करत असतात, म्हणत असतात, खरंच मीरा मानलं तुला, या घराची सून असूनही या घराची लेक असल्यासारखं वागतेस तू, खरंच मला अभिमान वाटतो तुझा. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, बाबा माझा अभिमान तुम्हाला आहे हे मला आवडतंय, पण खरंच सांगू का, मी फार काही केलेलं नाहीये, आपल्या घरासाठी जेवढं जमेल तेवढं मी करणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मीराने अगदी योग्य ते म्हटलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.